नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी कथा कादंबरी या चॅनेलवर. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. चला तर आजच्या कथेला सुरुवात करूया. आजच्या कथेचे नाव आहे पहिलं प्रेम. तो बारमध्ये शिरला, एकटाच. रात्री उशिराची वेळ, रस्त्यावरची गर्दी मंदावलेली, आठवड्याच्या मधला दिवस, त्यामुळे आतही गर्दी कमी. त्याने अगदी कोपऱ्यातलं एक टेबल धरला आणि तो आत सरकून भिंतीच्या आधाराने बसला. त्याला आधाराची गरज वाटत होती. त्याने ऑर्डर दिली. पेगमध्ये कोल्ड्रिंक ओतल्यावर ग्लासच्या काचेवर पाण्याचे नाजूक थेंब जमा झाले. अन तसेच त्याच्या डोळ्यांतही. त्याचं सुरू झालं. थोड्या वेळाने एक वयस्कर माणूस आला. त्याच्याजवळ आला. बसू का? त्याने विचारलं. बसा, हा म्हणाला. तो बसला. वेटरने त्याची ऑर्डर आणून दिली. न सांगताच. याच लक्ष नव्हतं. अर्थातच तोही एकटा होता. शांत शांतपणे एक एक घोट घेत, कुठेतरी विचारात गढलेली नजर. तोही शांत, हाही शांत. एका शब्दाची देवाणघेवाण नाही की नजरानजर नाही. एक अस्वस्थ शांतता. दोन पूर्ण वेगळी विश्व, एकमेकांना न छेदणारी. याचा पहिला पेग संपला. याने ऑर्डर रिपीट केली, पण ग्लास उचलता याच्या डोळ्यांतून पाणी वाहू लागलं. त्याने विचारलं, काय रे, काय झालं? काही नाही. अरे, इथे नाही बोलणार तर मग कुठे? बोल बोल, मोकळा हो. माझं ब्रेकअप झालंय. माझं पहिलं प्रेम, ते विसरण्यासाठी मी. त्याने याला बोलू दिलं. हा जरा मोकळा झाला. वेटरने त्याची ऑर्डर रिपीट केली. न सांगताच. आता याने त्या गोष्टीची दखल घेतली. डोळ्यांतलं पाणी कमी झाल्यावर याने कोंडी फोडली. रोजचे दिसताय. अर्थात मी रोजच येतो, इथे बसतो. ज्या जागेवर आता तू बसला आहेस ती माझी जागा आहे. मी रोज पितो. का माहितीये? याने फक्त प्रश्नार्थक मुद्रा केली. कारण मी माझं पहिलं प्रेम विसरू शकत नाही, आजही नाही. म्हणून. त्याच्याही डोळ्यांत पाणी आलं. पुन्हा मोठा पॉज, शांतता. त्याने पेग संपवला. नंतर त्याने पाकिटातून एक फोटो काढून याच्यासमोर धरला. हे बघ. दुहेरी अवतरण चिन्ह. तो जुना कृष्णधवल फोटो पाहून हा क्षणभर विचारात पडला आणि तिने एकदा दाखवलेला तो फोटो याने ओळखला. ही तर तिची आई. त्यावर तो तेज स्वरात म्हणाला, काय कमालच झाली, आई तशी पोरगी. मग दोघेही डोळ्यांतून पाणी येईपर्यंत हसत राहिले. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.